तर मग असा विषय.
झालं झालं.
ओय.
अरे बिबट्या! अरे काय आहे बिबट्या?
हे चल चल चल, त्याला विचारू आणि त्याचा इंटरव्ह्यू घेऊ. तो आमच्या लोकवस्तीमध्ये काय येतोय सारखा?
हा राव, विचारायला पाहिजे. चल बाबा चल. हो बिबटेश भाऊ, तुम्ही आमच्या लोकवस्तीमध्ये येऊन का हल्ल्यावर हल्ले चढवताय? सगळे नागरिक कसले घाबरले आहेत माहितीये का? अहो, तुम्ही पुण्यामध्ये महाराष्ट्रात दहशत पसरवली राव. अहो, असं करू नका राव.
मी तुमच्या लोकवस्तीत येणार, तुमची जनावरं खाणार, तुमची मुलं बाळ खाणार, त्याशिवाय तुम्हाला अक्कल नाही येणार.
आमची चूक काय झाली हे तर सांगा आम्हाला. एवढा राग का आमच्याबद्दल?
अरे, तुम्ही माणसं नाही, तुम्ही जनावरे. तुम्ही आमची जंगलं तोडली, आमची घरदारं नष्ट केली. तुमची घरदारं बांधायला तुम्ही आमची घरदारं मोडली. माझे बायका पोरं मेली. मी काय करू? तुम्ही आमचे डोंगर दोड सगळं फोडायला लागले. डेव्हलपमेंटच्या नावाखाली तुम्ही सगळे जंगल नष्ट करायला लागले. काय करणार? यावं लागलं मला लोकवस्तीत. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्या एरियामध्ये नाही आलो, तुम्ही माझ्या एरियामध्ये आलेले आहेत. तुम्ही आमची जंगल नष्ट करून माझं घर पाडलंय, माझे बायका पोरं मेली, सगळे डोंगर तुम्ही उद्ध्वस्त करायला लागले डेव्हलपमेंटच्या नावाखाली. काय करू मी सांगा. एक लक्षात ठेवा, तुम्ही आमची जंगल खाल्ली, आता आम्ही तुम्हाला खाणारच.
बिबटेश भाऊ, तुमचं दुःख आम्हाला चांगल्या प्रकारे कळलंय. तुमचा हा प्रश्न आम्ही सरकारपर्यंत नक्की पोहोचू. तर मित्रांनो, कुठंतरी आपणही चुकतोय. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.